केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या अनुषंगाने कोर्टाने काही ऑर्डर्स दिल्या आहेत. <clears throat> त्याचा उल्लेख GRमध्ये करण्यात आला आहे की 6 फुटाखालील गणेश मूर्तींचं विसर्जन हे कृत्रिम तलावात करावं आणि 6 फुटावरील मूर्ती आहेत त्यांना नैसर्गिक पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावं. आता विषय असा झाला आहे की दरवेळेला आपण जागोजागी तलावाच्या बाहेर, तलावात तर करत नाही कारण ते वाहतं पाणी नाही आहे, तलावाच्या बाहेर मूर्तीचं कलेक्शन सेंटर ठेवतो किंवा बाहेरच्या कृत्रिम तलावात आपण विसर्जन करून नंतर ते सर्व दुसरीकडे वाहून नेलं जातं. आता झालं आहे काय, ठाणा पूर्व असेल, अष्टविनायक चौक, कोलशेत अशा ठिकाणी मोठे खड्डे तयार करण्यात आले. मी खड्डे तुम्हाला ते पाठवतो आणि 8 फुटाचा खड्डा करून त्याच्यात त्या खड्ड्यामध्ये गणेश मूर्ती विसर्जन करणार. आता कमीत कमी 1-1.5 हजार मूर्ती येणार. आता त्या खड्ड्यात तुम्ही प्लॅस्टिक गाळणार का पाणी ओतणार, त्यात त्या मूर्ती घातल्यानंतर त्या मूर्ती बाहेर कशा काढणार? तिथून 200 मीटरवर खाडी आहे. बरं, 30 ते 40% गणेश मूर्ती हल्ली शाडूच्या असतात आणि त्यामुळे मी आयुक्तांना निवेदन दिलं आहे. तिथे मी जाऊन आलो, भेट दिली. त्याच्यानंतर मला अशी माहिती मिळाली की माननीय ठाण्याचे पालकमंत्री या विषयात लक्ष घालणार आहेत आणि त्यांनी जबाबदारी तो हा विषय सॉल्व्ह करणार आहेत अशी मला माहिती मिळाली. परंतु ज्या पद्धतीने त्याची अंमलबजावणी केलेली आहे ती थोडीशी चुकीची आहे, कारण 200 मीटरवर थांबून लोक हौदात गणपती विसर्जन करणार आणि मग 6 मीटरपेक्षा जास्त फुटापेक्षा मूर्त्या जर खाडीत जाणार असतील तर किमान शाडूच्या मूर्त्यांना तरी परवानगी दिली पाहिजे. बरं, गौरी विसर्जन असतं तेव्हा खाडीपर्यंत जावं लागतं. त्या खाडीपर्यंत पोचल्याशिवाय काही जे जुने पारंपरिक गणेशोत्सव आहेत, कोळीवाड्यातले असतील, कोलशेतचे असतील, ह्या लोकांना ते समाधानच मिळणार नाही आहे. आणि त्यामुळे तुम्हाला कलेक्शन पॉईंट जरी करायचा तरी तो खाडीच्या जवळ केला पाहिजे. आणि अशा प्रकारचे हौद करून समजा हौदामुळे हजारो हजार गणपतींचं विसर्जन झालं, मग ते गणपती तुम्ही बाहेर कसे काढणार? मोक्याच्या जागी जो चौक आहे ते बाहेर काढताना त्याची विटंबना लोकांच्या नजरेत पडणार. ह्यातनं जे चुकीचे प्रसंग उद्भवणार आहेत ते होऊ नयेत आणि म्हणून याची काळजी घ्यावी एवढंच मी निवेदन दिलेलं आहे. प्रशासनाला काही ना काही कारवाई करावी लागते, त्याबद्दल आपला आक्षेप नाही, पण हे जे प्रसंग उद्भवण्याची दाट शक्यता आहे त्यानंतर काही अडचणीचे विषय तयार होऊ नयेत म्हणून मी प्रशासनाला सावध करण्यासाठी माझं काम केलेलं आहे. स्वतः पाटोळे तिथे आले होते आणि तिथे इंजिनियरही आले होते. याबाबत योग्य ते आम्ही विचार विनिमय करू आणि यावर काय मार्ग काढायचा ते आम्ही लवकरच निर्णय घेऊ असे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.